नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्या अगोदर सर्वांना माझ्याकडून मकर संक्रांतीच्या खूप खूप अशा साऱ्या शुभेच्छा. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यनारायणाची कृपा मिळावी म्हणून अनेक उपाय केले जातात, पण तुम्हाला माहीत आहे का, माता लक्ष्मीची कृपा मिळवण्यासाठी हे खास उपाय करू शकता. कोणते आहे उपाय, चला तर पाहूया. पण त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉन बटनवर क्लिक करा. आपल्याला आपल्या कष्टाबरोबर नशिबाची साथ मिळावी म्हणून आपल्याला असे दोन उपाय करायचे आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी. ते कोणते आहे, चला तर ते आपण कुठलाही वेळ वाया न घालवता बघूया. सर्वात पहिला उपाय आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी लक्ष्मी कुंड बनवायचा आहे आणि त्याची पूजा विधी कशी आहे, पूजा मांडणी कशी आहे, ते सर्व मी तुम्हाला ह्या व्हिडिओ सांगणार आहे. चला तर कुठलाही वेळ वाया न घालवता हे कोणते दोन उपाय आहे ते पाहूया. सर्वात प्रथम आपल्याला लक्ष्मी कुंड बनवायचा आहे, त्याची स्थापना करायची आहे आणि त्याची पूजा विधी काय आहे, ती पूजा स्थापना कशी मांडायची ते सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये बघूया. लक्ष्मी कुंड धनप्राप्तीचे प्रतीक मानले जाते. संक्रांतीसारख्या शुभ मुहूर्तावर हे कुंड बनवून पूजा करून लक्ष्मी मातेची कृपादृष्टी आपल्यावर सदैव राहते अशी मान्यता आहे. तर तो कसा बनवायचा आहे, त्याचे साहित्य काय, चला तर ते पाहूया. यासाठी तांदूळ, कांदळ, नारळ, कापूस, नाणी, लाल कापड आणि एक छोटासा कपडा असं आपल्याला साहित्य लागणार आहे. चला तर मग त्याची पूजा मांडणी कशी आहे ते पाहूया. एक स्वच्छ मडका घ्यायचा आहे. त्यावर सर्वात प्रथम मडका चांगला स्वच्छ करून त्याला लाल कपड्याने आपल्याला झाकायचा आहे. त्यात पूजा सामग्री भरायची आहे. ती कोणती? मडक्यात तांदूळ, कांदळ, नारळ, कापूस आणि नाणी भरून ठेवा. त्यासाठी त्याचे स्थान निश्चित करायचे आहे. म्हणजे हे कुंड घराच्या उत्तर दिशेला किंवा पूजास्थानी ठेवायचे आहे. नियमितपणे या कुंडाला जल अर्पण करून दीप लावायचा आहे. म्हणजे आपल्या घराच्या उत्तर दिशेला किंवा ज्या ठिकाणी आपण देवारा आहे आपला किंवा पूजा करतो त्या ठिकाणी आपल्याला हे लक्ष्मीकुंड स्थापित करायचे आहे आणि त्याला सदैव दीप प्रज्वलित करायचे आहे. ही पूजा केल्याने लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला कुठलीही समस्या अडचण निर्माण होणार नाही. लक्ष्मीकुंडाचे महत्त्व. धनप्राप्ती. लक्ष्मीकुंडाचे धनप्राप्तीचे एक प्रतीक आहे. हे कुंड घरात सकारात्मक ऊर्जा पसरवते, नकारात्मक शक्ती दूर करते. तर या कुंडासमोर सेवा कोणती करायची आहे ते पाहूया. लक्ष्मी कुंडासमोर लक्ष्मी मंत्राचा जाप करणे फायद्याचे ठरणार आहे. एक माळ करा, 11 माळ करा, तुमच्या इच्छेनुसार जेवढे माळ तुम्हाला मंत्र जाप करता येईल तेवढे तुम्ही करू शकता. जास्तीत जास्त 11 मंत्र जाप तुम्ही माळेचा करू शकता. लक्ष्मी कुंड शुभ मुहूर्तावर बसवावे. हा उपाय कराच, पण कष्टही तितके महत्त्वाचे आहे. चला तर दुसरा उपाय कोणता आहे आपण ते पाहूया. दुसऱ्या उपायासाठी आपल्याला 14 कवड्या लागणार आहेत. या कवड्या आपल्याला संक्रांतीच्या दिवशी आणायच्या आहेत. त्या कवड्यांना केशरयुक्त दुधाने अभिषेक घालायचा आहे, कारण कवड्या या माता लक्ष्मीच्या प्रिय अशा आहेत. कवड्यांना अनन्यसाधारण असे महत्त्व दिलं गेलं आहे. त्यानंतर ह्या कवड्या गंगाजलाने स्वच्छ करायच्या आहे, पुसून घ्यायच्या आहे. नंतर ह्या कवड्या देवघरात माता लक्ष्मीच्या मूर्तीजवळ उजव्या बाजूला किंवा आपल्या कुलदेवीच्या मूर्तीजवळ उजव्या बाजूला लाल कपड्यामध्ये तांदळात या कवड्या ठेवायच्या आहेत. त्यानंतर देवघरात तेलाचा आणि तुपाचा एक असा दिवा लावायचा आहे. तुम्हाला या अगोदरच मी मागील व्हिडिओमध्ये सांगितले आहे, देवघरात शुद्ध तुपाचा दिवा उजव्या बाजूला आणि तेलाचा दिवा डाव्या बाजूस लावायचा असतो. त्यानंतर तुम्हाला 14 वेळा एका मंत्राचा मंत्रजाप करायचा आहे. तो मंत्रजाप कोणता आहे ते पाहूया. तो मंत्रजाप असा आहे की ओम संक्रांताय नमः असा मंत्रजाप आपल्याला करायचा आहे 14 वेळेला. देवपूजेच्या वेळेला ही सेवा करायची आहे. त्यानंतर दुपारी ठीक 12 वाजता ह्या कवड्या उचलायच्या आहेत आणि ह्या कवड्या तुम्ही जिथे पैसे ठेवतात त्या ठिकाणी म्हणजेच तिजोरी, दुकानातील पैशाचा गल्ला असो, कपाटात तुम्ही ज्या ठिकाणी पैसे ठेवतात तिथे दागिने ठेवतात त्या ठिकाणी, अशा सर्व ठिकाणी, तसेच तुमच्या ऑफिसमध्ये ठेवू शकता, काम करणाऱ्या जागेवर ठेवू शकता. अशा एक एक कवड्या आपण ठेवू शकता. त्यानंतर दिव्याची आपल्याला अदलाबदल करायची आहे. तुपाचा दिवा तेलाच्या दिव्याच्या जागेवर व तेलाचा दिवा तुपाच्या जागेवर ठेवायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला दिवांची अदलाबदल करायची आहे. त्यानंतर संध्याकाळी ठीक अंधार पडता वेळेला आपल्याला तुपाचा दिवा तुळशीजवळ ठेवायचा आहे आणि तेलाचा दिवा आपल्याला आपल्या उंबरठ्याच्या उजव्या बाजूस ठेवायचा आहे. यामुळे आपल्यावर माता लक्ष्मीची कृपा सदैव राहते. तुमच्या नोकरी व्यवसायामध्ये तुमची उत्तम प्रगती होणार आहे. त्यामुळे आपल्याला आपल्या घरात धनधान्याची कधीच कमतरता भासणार नाही. त्याचबरोबर आपल्याला हे उपाय करायचेच आहे, पण यश मिळवण्यासाठी जितके कष्ट होईल तितके कष्ट घ्या, कारण प्रयत्न केले तरच देव पावतो असं म्हणतात, तितकेच खरं. या उपायांनी कष्टाबरोबर आपल्याला आपल्या नशिबाची साथही मिळणार आहे. तुम्ही कष्ट केले नाही आणि माता लक्ष्मीला खुश करण्यासाठी हे उपाय केले तर यात काहीच उपाय होणार नाही, कारण तर तुम्हाला कष्टाशिवाय पर्याय नाही आणि यश देणारं देव देणारच. कष्टाला मेहनतीला फळ नक्की मिळणार. आपण असे उपाय प्रयत्न करू शकतो, पण कष्टालाही तितकं महत्त्व आहे. अशी महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.